Yes.
Good morning sir.
Good morning, very good morning. नाम बताइए आपका, बाय बॅकग्राऊंड काय करता तुम्ही?
माझं नाव रंजना मुडे, मी अमरावतीवरून आहे.
ओके, अमरावतीवरून आहे.
हाऊसवाईफ आहे सर.
हाऊसवाईफ आहात, बर.
हो.
आणि कधीपासून जॉईन झालाय आपण गोल्डन फॅमिली सोबत?
मला आता पूर्ण 6 महिने झाले सर.
6 महिने.
हो.
ओके, काय चॅलेंज घेऊन आपण गोल्डन फॅमिली सोबत 6 महिन्यापूर्वी जोडला गेला होतात?
माझं वजन खूप वाढलं होतं.
ओके.
आणि माझ्या हाताला पायाला पण खूप मुंग्या येत होत्या.
ओके.
आणि असं चालायला खूप त्रास होत होता, कमरेपासून पूर्ण बधीर झाल्यासारखं होत होतं.
ओके.
त्याच्यामुळं मग मी ही फॅमिली जॉईन केली. मला वैशाली मॅडमनी सांगितलं, माझे कोच वैशाली वसुले आणि दर्शिका मेश्राम मॅडम आहे.
क्या बात आहे. मग 6 महिने झालं आपण जॉईन आहेत. किती फॅट लॉस झालाय?
माझा 20 किलो झाला सर.
20 किलो वजन झालंय कमी मॅडमचं. जरा क्लॅपिंग करूया मॅडमसाठी. 20 किलो वजन कमी केले मॅडमने. मॅडम, हे 20 किलो वजन कमी झालंय आणि त्याबरोबर काय काय डिसऑर्डर कमी झालेत आता?
माझा थकवा पण गेला सर. मला दम लागत होता आणि चालायच्या वेळेस खूप छाती दुखत होती.
ओके.
ती पण खूप कमी झाली आणि मुंग्या माझ्या बिलकुल बंदच झाल्या.
क्या बात आहे. किती किती दिवसापासून हे सगळे त्रास होते बरं अगोदर?
मला 2 वर्ष झाले खूप त्रास होता चालायचा, 2-3 वर्षापासून. आणि मूळव्याधचा पण खूप त्रास होता, 22 वर्षापासून मला मूळव्याध होती.
22 वर्षापासून मूळ व्याधीचा म्हणजे पाईल्सचा त्रास होता.
हो.
तो इथं आल्यानंतर किती महिन्यात कमी झाला?
पण मूळव्याध तो आता 3 महिन्यात कमी झाला सर पूर्ण.
3 महिन्यात पूर्णपणे कमी झाला.
हो.
आता त्रास नाही होत, आता काही खाऊ शकता तुम्ही?
हा, आता त्रास नाही होत.
क्या बात आहे. जरा मॅडमसाठी क्लॅपिंग करूया. किती सुंदर बदल झालाय बघा. 20 वर्षाचा त्रास इथं 3 महिन्यात कमी झालाय. त्याचबरोबर 20 kg वजन कमी झालंय, त्यांचा आळस थकवा कमी झालाय. काय सांगाल बरं रंजना मॅडम, जर ही फॅमिली आपल्या लाईफमध्ये आली नसती, हा सकस संतुलित आहार आपल्या लाईफमध्ये आला नसता, तर आज काय चालू असतं?
तर म्हणजे खूपच माझा त्रास पण वाढला असता आणि माझं चालणं पण झालं नसतं. म्हणजे खूपच बिमारी माझी वाढून गेली असती. पण फार चांगलं झालं मी ह्या कंपनीमध्ये आले.
ओके, मला सांगा रंजना मॅडम, रंजना मॅडम मला सांगा, तुम्ही या फॅमिलीसोबत जोडण्यापूर्वी दवाखान्याला याला किती वेळेत जात होतात?
आणि मला तो आहार. काय म्हटलं सर?
दवाखान्यात म्हणलं हॉस्पिटलला किती वेळेत जात होतात?
खूप वेळा जात होती सर मी 2 वर्षापासून. माझ्या कमरेत पण गॅप होती आणि मी त्याचं औषध पण घेत होती, ते काहीच कमी नव्हतं होत. पेन किलर गोळ्या मला चालू होत्या, ते गोळ्या घेतल्या की बरं वाटत होतं आणि गोळ्या बंद झाल्या की जसंच्या तसंच होत होतं ते. आणि मला रोज पेन किलर खायची म्हणजे खात होती मी. मला माझे खूप टोंगळे दुखत होते, असे घुटणे वगैरे आणि असं अंग पण खूप दुखत होतं. त्याच्यामुळे मला एक दिवसाआड एक दिवसाआड गोळी खायचं काम पडत होतं. पण आता मी 6 महिने झाले, मला एकही गोळी नाही आहे. मी गोळी खातच नाही आता.
क्या बात आहे, खूप सुंदर, अमेझिंग, अनबिलेबल असा बदल आहे. इतना बढ़िया सा बदलाव, 20 kg fat loss, piles का टोटल प्रॉब्लम उनका 20 साल का कम हो गया. उसके साथ साथ उन्होंने इतने सारे प्रॉब्लम बताए कि मेरे ध्यान में भी नहीं रहे, इतने चैलेंज लेके वो ज़िंदगी जी रहे थे. बोले तो 2 साल से वो इतना परेशान थे कि ये सब चैलेंजेस लेके ज़िंदगी जीना मुश्किल हो गया था उनके लिए. और यहाँ पे आने के बाद पहले 3 मंथ में ही उनको बढ़िया सा ट्रांसफॉर्मेशन मिला और अभी तक उन्होंने टोटल 6 मंथ में 20 kg fat loss KIA है. तो ये सगळं कशामुळे शक्य झालं बरं रंजना मॅडम?
हे सर 20% वर्कआउट आणि 80% आपला सगळं संतुलित आहार आणि 100% कोचचं मार्गदर्शन. हे जे सांगते आम्हाला काय खायचं काय नाही खायचं, हे सगळं आम्हाला सांगत असते आमचे कोच आणि मी तेच करत आहे. त्याच्याचमुळं मला हे झालं सर.
क्या बात आहे, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की रंजना मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. अजून किती किलो वजन कमी करायचे रंजना मॅडम?
मला 15 किलो करायचं आहे सर.
जे टोटल 35 किलो वेट लॉस होईल. 15 किलो वजन कमी झाल्यावर कसे दिसाल बरं तुम्ही?
खूप चांगलं आहे यापेक्षा बी.
कधी होतं, कधी कधी हे 35 किलो वजन म्हणजे जेव्हा 15 किलो कमी झाल्यावर किती वेट होईल आपलं?
माझं 65 होईल सर.
65. हे कधी होतं बरं? याच्या अगोदर कधी होता आपण 65 किलोवर कधी होता त्याच्या अगोदर?
मी आता ह्या 10, 9-10 वर्षाच्या अगोदर होते सर, पण आता 10 वर्ष झाले खूपच वजन वाढलं, काहीच कमी होत नव्हतं.
क्या बात आहे. मग 10 वर्ष पाठीमागचं आयुष्य जगाल तुम्ही त्यावेळेस अजून 15 किलो कमी होईल तेव्हा. तर नक्की खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. लवकरच तुम्ही पुढील 15 kg पण वजन कमी कराल प्रॉपर पद्धतीने कोचच्या गायडन्सने. तुम्हाला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हेल्दी, हॅपी, निरोगी आयुष्य जगा. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की रंजना मॅडमचा हा 20 किलो वेट लॉसचा वैयक्तिक अनुभव आहे. त्यांचा पाईलचा प्रॉब्लेमचा पण वैयक्तिक अनुभव आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. असंच हेल्दी राहा, हॅपी राहा. आपला अनुभव शेअर केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपल्याला शुभेच्छा.
अशा गाठा पण होत्या सर चरबीच्या ह्या माझ्या हाताला, पायाला.
गाठी पण होत्या.
पण हे खूपच म्हणजे कमी होत आहे आता, बाकी पूर्ण कमी झाल्या.
ओके, किती होत्या?
खूप होतं सर, पोटाला पण होत्या, इथं हाताला, इथे पण पूर्ण म्हणजे पूर्णच हाताला पायाला पण होत्या.
सगळ्या चरबीच्या गाठी होत्या?
हा. ते पण कमी झाले आता.
आणि कमी झाल्या? क्या बात. आता किती राहिल्यात?
आता ह्या इथं दिसते सर एक कशी, हे विरघडाची आहे, कमी होऊन राहिली हे, पण होईल.
ओके, बाकी जवळपास झाल्यात कमी?
बाकी हो.
क्या बात आहे. काय सांगितलं होतं या गाठी डॉक्टरला दाखवले होते का तुम्ही चरबीचे?
हो सर, दाखवल्या होत्या, ऑपरेशन सांगितलं होतं, पण किती कराल म्हणे ऑपरेशन, पूर्ण अंगालाच म्हणे तुमच्या गाठा आहे म्हणे, तर ऑपरेशन किती कराल म्हणे तुम्ही, त्यापेक्षा टेन्शन नका घेऊ म्हणे, काहीच नाही होत म्हणे त्याचं.
ओके, चरबीच्या गाठी होत्या, त्याच्यामुळे त्यांच्या चरबीच्या गाठी पूर्णपणे फॅट लॉस होताना त्या कमी होत आल्यात. नॉर्मली थोडेफार एक दोन राहिल्यात, बाकी जवळपास त्यांच्या चरबीच्या गाठी संपूर्ण कमी झाल्यात. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. म्हणजे ऑपरेशन करायचं म्हणलं तर एक गाठ असली तर करू शकते, तर सगळ्या ठिकाणी किती जागेवर ऑपरेशन करणार? म्हणून डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही ऑपरेशन न करता आता टेन्शन घेऊ नका, काही होत नाही, जसे आहात तसे जगा. परंतु या फॅमिलीत आल्या, वेट लॉस झालं, त्याच्याबरोबर त्या चरबीच्या गाठी पण कमी झाल्या, पाईलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, आळस, थकवा, ॲसिडिटी हे सगळे चॅलेंजेस कमी झाले. म्हणजे पाहू शकता किती लाईफ चेंजिंग ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या लाईफमध्ये झालं आहे. आणि हे सगळं शक्य झालं, त्यांनी सांगितलं की 20% व्यायाम, 80% सकस संतुलित आहार आणि त्यांचे कोच यांचं मार्गदर्शन, यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना बेनिफिट मिळालं. खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. अजून राहिलेल्या सर्व गाठी आणि 15 किलो वजन लवकरच कमी करण्यासाठी माझ्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असंच प्रॉपरली करत राहा, नक्की बेनिफिट मिळेल.
Thank.